तर मित्रांनो पाहू शकता लोडिंग चालू आहे आपली. माती याच्यामध्ये भरलेली आहे, जेणेकरून मशीनना समजा प्रवासामध्ये काय त्रास वगैरे होणार नाही आणि इथं पुढे ह्या लाईनला असं वासरं जाणार नाहीत.
नाही, मी फिरलो, बरेच फिरलो, म्हणजे येतं कसं माणूस फिरून फिरून, म्हणजे एवढ्या म्हशी दिसतेत, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक.
कन्फ्युजन होतं. बरं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, किसान ऍग्रोटेक ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आपण पाठीमागे एक व्हिडिओ केला होता की आपण ग्रुप करून हरियाणाला जाणार आहोत आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकता आपण गाडी भरत आहोत आता. मित्रांनो, ही 9 म्हशीची गाडी आहे. रिक्वायरमेंटनुसार आपण 7 म्हशी, 9 म्हशी, 11 म्हशीची पण गाडी असते, त्यानुसार आपण गाडी भरत असतो. तर आता ह्या गाडीमध्ये साधारणतः 9 म्हशी जात आहेत. तर कशा पद्धतीनं गाडी जात आहे, आता आपण हरियाणाच्या एका फार्मवर आहे, इथून आपण गाडी भरत आहोत. शेतकरी पण आपल्या सोबत आहेत. तर जवळपास 4 दिवस झाला आता आपण हरियाणामध्ये आहे. 4 दिवसामध्ये एक 7-8 म्हशी आपण सिलेक्शन केलेले आहेत. तर त्या म्हशी घेऊन आता महाराष्ट्राकडे म्हणजे आज थोड्याच वेळात गाडी इथं हलल. आपण खुराक भरलेला आहे, तुडी म्हणजे गव्हाचा जो भुसा आहे तो याच्यामध्ये भरलेला आहे. आता ह्यामध्ये नांदेडचे काही शेतकरी आहेत, लातूरचे काही शेतकरी आहेत. ह्या दोन्ही जिल्ह्यात आपली ही गाडी भरलेली आहे. काय <clears throat> ऑनलाईन पण खरेदी शेतकऱ्यांनी केलेली आहेत. आपण प्रामाणिकपणे त्यांच्या गोट्यावर ही ऑनलाईन ज्यांनी खरेदी केलेली आहे त्यांच्या गोट्यावर सुद्धा आपण गाडी ही पाठवणार आहोत. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपलं काम आहे. पाठीमागं मी श्रावणी डेअरी फार्मवरून आपल्या स्वतःच्या फार्मवरून एक व्हिडिओ केला होता की आपण असं असं हरियाणाला जाणार आहोत. तर ज्या काय अजून कुण्या शेतकऱ्यांना किंवा हरियाणाला इथं यायचं आहे आणि म्हशी घ्यायच्या आहेत, त्या शेतकऱ्यांनी म्हशी घेऊ शकता. आता राहिला प्रश्न, काय काय शेतकरी म्हणतात की बाबा रेट काय आहे किंवा हरियाणा म्हणजे किती स्वस्त आहे. मित्रांनो, इथं 1 लाखापासून कमीत कमी रेंजच्या किमती 1 लाखापासून 2 लाखापर्यंत किमती आहेत. म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्हाला भूलतापाला बळी पडू नका, म्हणजे कोणाच्याच, माझ्या पण आणि कोणाच्या पण. तुम्हाला की बाबा खरंच चांगली म्हैस घ्यायचं असेल तर तुमचं बजेट कमीत कमी घरी पोचेपर्यंत म्हैस 1.5 लाख रुपये पाहिजे, चांगली टॉपची म्हैस. तसं मग काय काय म्हशी 1.10 1.20ची पण आपली खरेदी आहे, जे की 6-6 लिटरनं ते चालतात. अशा पद्धतीनं सुद्धा म्हशी आपण ह्या लॉटला आपण खरेदी केलेले आहेत. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला त्या म्हशी कशा पद्धतीनं आहेत ते सुद्धा खरेदी केलेले आपण दाखवणार आहोत. हरियाणाच्या इथं गावामध्ये म्हणजे जवळपास जवळपास ह्या स्पॉटपासून आपण 100-100 किलोमीटर फिरून शेतकऱ्यांना म्हशी दाखवून सिलेक्शन केलेलं आहे. उठलं आणि शेतकऱ्यांचा पैसा आहे कशा पद्धतीनं की बाबा आपण सड चेक करून त्याची धार कशा पद्धतीनं आहे, म्हणजे जड आहे का हलकी आहे, ज्या म्हशीची हलकी धार आहे अशा म्हशी आपण निवडतो. त्याचबरोबर सडामध्ये अंतर असलेल्या म्हशी आपण निवडतो. शिंग रिंग परत शक्यतो हरियाणाचा प्युअर माल म्हणजे जसं की क्रॉस म्हशी आपण भरत नाही. चांगल्या दुधाच्या म्हशी जसं की हाईटला असतील, चांगल्या मोठ्या क्वालिटीच्या म्हशीचा आपण भरण्याचा प्रयत्न करतो. आता सांगायचं म्हणजे आपण सध्या आता तास झालं गाडी आलेली आहे, गाडीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता संध्याकाळचे 5:45 वाजलेत. रात्रभर गाडी चालणार आहे, दिवसभर ठिय्याला थांबणार आहे. जसं की 2-3 ठिकाणी ठिय्यात रतलाम, किशनगड, मालेगाव डबल करून दौंडला एखाद्या ठिकाणी आपली गाडी थांबते. कुण्या कुण्या रूटला समजा नांदेड मार्गे जर गाडी जात असेल तर त्याप्रमाणे आपली ठिय्या ठरलेली आहेत. अशा पद्धतीनं मित्रांनो आपलं काम आहे. तर ज्या काही शेतकऱ्यांना बाबा म्हशी खरेदी करायचं आहे त्या शेतकऱ्यांनी आपण आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे श्रावणी डेअरी फार्मवरती मला भेटून आपण येऊ शकता आणि म्हशी खरेदी करू शकता. आता म्हशीचं सगळं नियोजन झालेलं आहे, म्हणजे तूड भरलेली आहे, त्याचबरोबर चारा खुराक सगळं मेडिसिन आपण त्याच्याबरोबर देतो. भारी भारी औषधं आणि वासरांचं टॉनिक जेणेकरून वासरांना काही होणार नाही. त्याचबरोबर गाडीसोबत कमीत कमी 20 किलो गुळ आपण देतो, जेणेकरून म्हशीला कॅल्शियम तुटणार नाही आणि ट्रेसमध्ये म्हशी जाणार नाहीत. अशा पद्धतीनं आपलं काम आहे. तर मी गाडीमध्ये कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे ते थोडं तुम्हाला दाखवतो आणि शेतकरी पण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो आता इथं तुम्ही बघू शकता गाडी आलेली आहे. जवळपास ही 9 म्हशीची गाडी आहे. ह्या फळ्या पूर्ण लावल्या जातील. इकडं तुम्ही बघू शकता म्हशींचा गोठा आहे, जिथं की म्हणजे खरेदी केलेल्या म्हशी ह्या गोट्यावर येऊन आपण इथून भरतो. तर अशा पद्धतीनं साधारणतः अर्धा फूट माती याच्यामध्ये भरलेली आहे, जेणेकरून म्हशींना समजा प्रवासामध्ये काय त्रास वगैरे होणार नाही. आणि इथं पुढे ह्या लाईनला असं वासरं राहणार नाहीत. इथून एक भैया असा एक दोरी बांधणार, जेणेकरून म्हशी पुढे वासरांना त्रास देण्यासाठी पुढे जाणार नाहीत. अशा पद्धतीनं सोय झालेली आहे. आता इथं जर तुम्ही वरी बघाल ह्याच्यामध्ये खुराक मिक्स करून भरलेला आहे आणि तूड जे आहे म्हणजे गव्हाचा भुस्सा तो 10-12 पोते जवळपास भरलेला आहे. 14 पोते भुस्सा याच्यामध्ये येतो आणि खुराक येतो, गूळ, मेडिसिन टोटल याच्यामध्ये असणार आहे. 2 भये, म्हशीचे केअरटेकर दोघ जण गाडीसोबत असणार आहेत, 2 ड्रायव्हर, एकाला दोघं ह्या गाडीसोबत असणार आहेत. अशा पद्धतीनं मित्रांनो आता आपण गाडी भरणार आहोत. त्याचबरोबर आपल्यासोबत शेतकरी पण आहेत. आपले गाडेकर साहेब आहेत लातूरहून, सॉरी नांदेडहून, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलूयात. बरेच शेतकरी, दोघं चौघं शेतकरी आपल्यासोबत आहेत. आता आपण शेतकऱ्यांशी थोडं बोलूया. तर मित्रांनो यवतमाळ उमरखेडवरून पण शेतकरी आहेत, इकडं लातूरहून पण शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय ऑनलाईन माल पण आपण घेतलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा आणि कुठून आला त्या संदर्भात थोडं बोला.
माझं नाव पवन चंदू गिरी, जिल्हा यवतमाळ, तालुका उमरखेड.
बर बर. तर कसं वाटलं तुम्हाला म्हणजे हरियाणात येऊन, कशा आहेत म्हशी, कसं सिलेक्शन केलं पाहिजे, आपण कशा पद्धतीनं करतो त्याबद्दल थोडं सांगा.
म्हशी हरियाणाला खूप चांगल्या आहेत हा. तुम्ही घेसाल तशी म्हैस भेटते, म्हणजे तुम्ही घेसाल तेवढं सोनं भेटते असं म्हणायला काय हरकत नाही.
बर बरं, म्हणजे कसं माल बघायला भेटला तुम्हाला?
माल म्हणजे मी सांगतो, आपल्या इकडं माल तसा म्हणजे कवा पाहिलाही नाही आपण, तसा माल इथं पाहायला भेटते.
बरं बरं,
नाही, मी फिरलो, बरेच फिरलो, म्हणजे येतं कसं माणूस फिरून फिरून म्हणजे एवढ्या म्हशी दिसतेत, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक.
कन्फ्युजन होतं. बरं, तर आता तुम्ही 2 म्हशी घेतलात, काय किंमत जागेवर इथं तुम्हाला पडली?
मी एक घेतली एक 10ची आणि एक घेतली एक 35ची.
बरं बरं. आता शिंदे साहेब पण आपल्यासोबत आहेत. शिंदे साहेब तुम्ही थोडं सांगा, तुम्ही किती म्हशी घेतलात, कसं वाटलं सिलेक्शन, त्याबद्दल थोडं सांगा.
मी दोन म्हशी घेतलेले आहेत.
बरं
पहिली माझी म्हशी पहिल्या वेताची आहे, जी 1,40,000ला घेतलेली आहे मी.
बरं
आणि तिचं जर बॉडी स्ट्रक्चर बघितलं तर खूप सुंदर अशा पद्धतीचं आहे.
बरं
त्यामुळे मला एवढं थोडीशी जरा जास्त पैशाची घ्यावं लागली, पण म्हैस खूप सुंदर आहे.
बरं बरं. आणि दुसरी एक आहे?
दुसरी जी आहे ती दुसऱ्या वेताची आहे, 6 दात आहे.
बरं
ती घेतली मी 1,30,000ला आणि ती पण म्हैस खूप छान आहे आणि स्वतः धार काढून बघितलं आहे, 15 लिटर दूध आहे त्याच्यापाठी.
बरं बरं. आपण आता हरियाणात किती किलोमीटर फिरला असेल? गिरी साहेब तुम्ही सांगा किती किलोमीटर फिरला असेल? बरं
हरियाणामध्ये कमीत कमी 200-400 किलोमीटर तरी फिरलो आपण सगळं.
बरं.
हो, ते जास्तीच मात्र कमी नाही.
हां हां हां. तर तुम्ही म्हणजे समाधान आहेत का नाही की खरेदीमध्ये काय काय त्या म्हशीच्या मानानं, किमतीच्या मानानं वातावरण?
नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल समाधान.
काही शेतकरी म्हणतात आपल्याकडलं वातावरण म्हशीला हे सेट होते का नाही, चारा सेट होते का नाही, जरा त्याबद्दल सांगा.
हे जे शेतकरी म्हणतात हे सगळी चुकीची गोष्ट आहे. सगळ्यात वातावरण चांगलं आणि चारा सोनं जे म्हणतो का ते सगळं आपल्या इथं आहे.
महाराष्ट्रात आपल्या इकडं काही नाही, गव्हाचा गौंढाळा बस याच्यावर म्हशी आहेत.
बर बर, किती टक्के चारा तुम्हाला सुका दिसला बरं? गोटे फिरलो तुम्ही एवढे.
येथं 100% सुका चारा आहे.
बर, कुठं तर क्वचित हिरवं.
क्वचित
हां हां. आणि ह्यांचं दूध कशावर निघतंय जरा ते बद्दल सांगा, कसं नियोजन केलं पाहिजे?
नियोजन म्हणजे याचा सुका चारा बी आहे आणि म्हशी धुणं वगैरे, पुन्हा चारा सगळ्या प्रकार म्हणजे जे हे राहते ढेप, सरकी, चनाचुरी, मकाचुरी, तेल, गूळ हे सगळे लोक नियमितप्रमाणे या देते.
बरोबर आहे. म्हणजे ह्यांचं नियोजन कशावर आहे, चाऱ्यावर आहे का खुराकावर आहे, जरा ते सांगा.
चाऱ्यावर कमी आहे, खुराकावर जास्ती आहे.
हां, बरोबर आहे.
आपल्या इकडे जर असं जर पद्धत जर वापरली आपण यायच्या इकली म्हणजे याची, तर आपल्या इकडे 100% 1-2 लिटरचा फरक जास्ती वाढणार आपल्या म्हशीमध्ये आणि यायच्या बी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे. आता इकडं पण काही शेतकरी आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण थोड्याच वेळात गाडी भरणार आहोत, ते आपण गाडी भरताना सुद्धा व्हिडिओ करूयात. मित्रांनो, अशा पद्धतीनं आता म्हशी चढवण्याचं काम आपलं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता लोडिंग चालू आहे आपली. ही ह्याची लातूरवालीची. हां,
हनु बांध देवेस लंबा.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपलं गाडीचं नियोजन आहे. गाडी आता आपण थोड्याच वेळात भरणार आहोत. आता गाडी जाणार आहे. अशा पद्धतीनं आपली खरेदी झाली आहे. शेतकऱ्यांचा सुद्धा आपण कशा पद्धतीनं अनुभव होता ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला. तर मी स्क्रीनवर नंबर दिलायच, अशा पद्धतीनं तुम्ही कॉन्टॅक्ट साधून हरियाणाला खरेदीसाठी येऊ शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.